Offer, offer, offer. ठाण्यातील आनंद होम स्टोअर या दुकानाच्या बाहेर सध्या आपण उभे आहोत आणि buy two get one free offer इथे सुरू आहे. आपण आतमध्ये जाणार आहोत, कशा प्रकारे ही ऑफर ठाणेकरांसाठी असणार आहे याचा आपण माहिती घेणार आहोत आपण. आणि बघू शकतो आपण मोठ्या प्रमाणात ठाणेकर इथे आलेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. घरात उपयोगी देणाऱ्या या सगळ्या वस्तू आपल्याला इथे परत आपण पाहू शकतो. Buy two get one free अशी धमाकेदार ऑफर जी आहे ते आनंद होम स्टोअरची आपल्याला पाहायला मिळते आणि नक्कीच आपण बघू शकतो इथे खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची एकच गर्दी झालेली पाहायला मिळते आणि अगदी काही दिवसांमध्ये शाळा सुरू होणार आहेत. मोठ्या प्रमाणात आपल्याला चिमुकले पाहायला मिळतात, त्यांचे पालक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि आपण जर पाहिलं तर हे शाळेचे सुंदर सुंदर टिफिन्स असतील, पाण्याच्या बॉटल असतील, आपण बघू शकतो डिनर सेट असेल, हे सर्व काही येथे buy two get one free या धमाकेदार ऑफरच्या खाली मिळणार आहे आणि खरेदी करण्यासाठी ठाणेकरांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ऑफरला मिळताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी ठाणे रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावरती आनंद होम स्टोअर हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये एकच खरेदी करण्यासाठी आपण बघू शकतो ठाणेकरांची गर्दी झालेली पाहायला. खूप सुंदर सुंदर टिफिन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. दोन टिफिन्स किंवा किंबहुना या दुकानातली या ऑफर्समध्ये असणाऱ्या वस्तूचा आपण खरेदी केल्याच्या नंतर आपण बघू शकतो एक वस्तू अगदी आपल्याला फ्री मिळणार आहे आणि या ऑफरचा लाभ घेण्यासाठी या परिसरातील नागरिक आपण बघू शकतो, ठाणेकर आपण पाहू शकतो इथे एकच गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ही धमाकेदार ऑफर असणार आहे. आणि आपण पाहू शकतो इथे मोठ्या प्रमाणात या ऑफरचा लाभ घेण्यासाठी ठाणेकर आपल्याला पाहायला मिळतात. 20 मे पासून ही ऑफर सुरू झालेली आहे, 10 जून पर्यंत ही ऑफर असणार आहे आणि याच विषयी आपल्याला माहिती देण्यासाठी या दुकानाचे व्यवस्थापकीय संस्थापक भूमित सर जोडलेत. आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय, ठाणेकरांसाठी ही धमाकेदार ऑफर असणार आहे. नेमकी काय ऑफर आहे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला नक्की आवडेल.
आपल्या खास करून लहान मुलांसाठी, ज्यांचे शाळांच्या स्कूल ज्यांची आहे त्यांच्यासाठी लोकांची रिक्वायरमेंट असते, खास करून बॉटल्स, टिफिन्स, लंच बॉक्सेस त्याच्यासाठी. तर यावेळी आपण त्यांच्यासाठी खास करून ऑफर घेऊन आलो आहोत, ज्याच्यामध्ये Buy 2 Get 1 फ्रीची ऑफर आहे, ज्याच्यामध्ये सर्व ब्रँडेड प्रोडक्ट्समध्ये आहे. टिफिन्स, बॉटल्स, लंच बॉक्सेस विविध मटेरियलमध्ये आहे. स्टीलची आहे, कॉपरची आहे, प्लास्टिकची आहे, ग्लासवेअरची आहे, सर्व प्रोडक्ट्समध्ये आहे त्याच्यामध्ये पण. आणि त्याच्यामध्येही आपण जर बघायला गेलो तर आजच्या तारखेमध्ये आपल्याकडे more than 150 varieties of bottles आहेत आणि more than 150 varieties of tiffins on display आहे, ज्याच्यावरती Buy 2 Get 1 फ्रीची ऑफर आहे.
आणि या ऑफरमध्येही इवन आमच्या घरगृहिणीसाठी पण आम्ही ऑफर ठेवली आहे, ज्याच्यामध्ये आपले किचनवेअरच्या पण वस्तू आहेत, ट्रायप्लायची कुकवेअर आहे, डिनर सेट्स आहेत, इवन स्टीलच्या ताटं, प्लेट्स हे सर्व पण आहे. इथे विविध प्रकारचे आपल्याला गिफ्ट सेट्स पण बघायला भेटते. हे जर्मन सिल्वर आहे, क्रॉकरी कप सेट्स आहे, त्याच्यावरती पण buy 2 get 1 free आहे ऑफर अवेलेबल.
ठाणेकरांना काय आव्हान असेल, ही ऑफर कधीपर्यंत असणार आणि ते येण्यासाठी सगळ्यांना काय सांगाल?
हे खास करून आपण मुलांसाठी ऑफर ठेवलेली आहे सर. ते आपली ऑफर आहे राईट आपण चालू केलं आहे फ्रॉम 20th of May पासून 22 जूनपर्यंत आपण ही ऑफर ठेवलेली आहे की याच वस्तूचा जास्तीत जास्त लाभ घ्यावं आणि चांगल्यात चांगली क्वालिटीमध्ये कुठेही ना कॉम्प्रोमाइज करता. सर्व प्रोडक्ट्स आपल्या क्वालिटी स्टँडर्डच्या अनुसारच आहेत, सर्व ब्रँडेड प्रोडक्ट्स आहेत. सेलो, मिल्टन, डबलिन, बोरोसेल, JP या कंपनीचेच प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे वॉरंटी गॅरंटीवालेच प्रोडक्ट्स आहेत, लोकल कोणतेही प्रोडक्ट्स नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डबल ऑफर दिलेली आहे, buy 2 get 1 free. आणि गृहिणीसाठी पण आपल्याकडे ऑफर आहे, जे मी हे बॉटल टिफिन पण घेऊ शकता तुम्ही, स्टीलचे किचनवेअर पण घेऊ शकता, क्रॉकरी पण घेऊ शकता, काही पण घेऊ शकता. आणि याऐवजी पण दुसऱ्या इतर जे दुकानाचे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती पण अप टू 50%चे ऑफ तर आहेच आपल्याकडे. म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती डिस्काउंट आहे, त्याच्या व्यतिरिक्त या स्पेसिफिकली कॅटेगरीवरती आपल्याकडे buy 2 get 1 free आहे. तर या वस्तूचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना पण ही वस्तू सुजावी, कारण की फारशा लोकांची अशी पण रिक्वायरमेंट आली जे कस्टमर येऊन गेले त्यांची की आम्हाला माहीतच नाही, तर ह्याच्यासाठी या जास्तीत जास्त वस्तूची दुसऱ्यांना लाभ घ्यायला अवसर द्यावा.
Thank you Bhumit sir. आपण भूमित सरांसोबत संवाद साधलेला आहे, त्यांनी इन डिटेल ही सगळी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. आपण पाहू शकतो खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकर आलेले आहेत. शाळा अवघ्या काही दिवसांमध्ये सुरुवात होणार आहे शाळेची आणि पालक आपल्याला पाहायला मिळतात. ताई, सुंदर अशी ऑफर सुरू आहे, आपणही खरेदीला आलेला आहे, चिमुकली सोबत आलेला आहे, काय आवडलं का आपल्याला?
हो, आम्ही एक टिफिन घेतला, एक ह्यांना पण घेतला. आता बॉटल बघतोय.
सुंदर अशी ऑफर आहे, ठाणेकरांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
खूप छान ऑफर आहे. आम्ही ऍक्च्युली इन्स्टावर बघूनच आलोय.
इन्स्टावरती पाहून आले, रील पाहिली ठाणे लाईव्हची?
हो, लवकर लवकर या. हो हो.
नक्कीच आपण बघू शकतो ठाणे लाईव्हची रील पाहून ते आलेले आहेत आणि ही सुंदर अशा ऑफरचा लाभ घेताना आपल्याला हे ठाणेकर पाहायला मिळतात. आपण बघू शकतो अवघ्या काही दिवसांमध्ये शाळा सुरू होणार आहे आणि ही खूप सुंदर सुंदर टिफिन बॉक्सेस आपल्याला पाहायला मिळतात आणि ही आपण बघू शकतो ठाणेकरांसाठी सुंदर अशी ऑफर असणार आहे. आणि आपण बघू शकतो पाण्याच्या बॉटल्स आपल्याला पाहायला मिळतात, डिनर सेट असेल, संपूर्ण आपण बघू शकतो buy 2 get 1 free ही ऑफर सुरू आहे आणि लवकरात लवकर ठाणेकरांनी या ऑफरचा लाभ घ्यावा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण संपूर्ण जर हे आनंद होम स्टोअर पाहिलं तर सगळ्याच वस्तूवरती आपण बघू शकतो 25% ऑफ आहे, 10% ऑफ आहे, एक ना अनेक वस्तूंवरती आपल्याला इथे सवलत मिळणार आहे. आणि नक्कीच ठाणेकरांसाठी आपण बघू शकतो आनंद होम स्टोअरच्या माध्यमातून ही धमाकेदार ऑफर जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे आणि ठाणेकरांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो इथे खरेदीसाठी आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. नक्कीच आपणही या सुंदर अशा ऑफरचा लाभ घ्यावा. अगदी ठाणे रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावरती आनंद होम स्टोअर हे दुकान आहे आणि आपण बघू शकतो घर उपयोगातील सगळ्याच वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
आणि ठाण्यामध्ये आणि भांडूपमध्ये ही दोन शाखा आहेत आनंद होम स्टोअरच्या आणि दोन्हीकडे ही भन्नाट अशी ऑफर आपल्याला इथे सुरू असल्याचं पाहायला मिळते. इथे आपण बघू शकतो सुंदर सुंदर कढई असतील, प्लेट्स, वाट्या, सगळं काही घरगुती उपयोगातील या वस्तू आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळ्यावरती आपण बघू शकतो buy 2 get 1 free ही धमाकेदार ऑफर जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि आनंद भरा स्कूल टाइम ही सुंदर अशी संकल्पना आणि या संकल्पनेच्या माध्यमातून आपण बघू शकतो टिफिन जे शाळेत मुलांना जाण्यासाठी बघू शकतो, अगदी आपण बघू शकतो ब्रँडेड या सगळ्या चांगल्या चांगल्या कंपनीच्या टिफिन्स आपल्याला पाहायला मिळतात. पाण्याच्या बॉटल्स असतील, समोर आपण बघू शकतो सुंदर सुंदर माठ आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रत्येक वस्तूवरती तुम्हाला इथे आल्याच्या नंतर बघू शकतो डिस्काउंट मिळणार आहे. सुंदर सुंदर ऑफर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपणही या सुंदर अशा ऑफरचा लाभ घ्यावा आणि आपण बघू शकतो एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा, कस्टमरचा आपल्याला मिळताना इथे पाहायला मिळतो. आता बोलाल का काही? बोला. खरेदी काही कस्टमर्स आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, खरेदी केलेली आहे, काय आवडलं आपल्याला, काय खरेदी केली?
आता मी गेल्या जेव्हापासून हे दुकान नवीन आलं, आम्ही बहुतेक वेळा घरातले सगळ्या वस्तू ह्याच शॉपमधून घेतलेल्या आहेत. अतिशय उत्तम क्वालिटी, अतिशय उत्तम वस्तू इथे भेटतात आणि ग्राहकांना मी विनंती करेन की त्याने डोळे बंद करून इकडे येऊन आपल्याला हव्या वस्तू.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत चांगला अनुभव आलाय.
खूप छान, खूप छान.
सुंदर सुंदर ऑफर इथे कायम असतात,
हो, आम्ही नेहमी नेहमी इथे नॉर्मली जे मध्ये एक ऑफर आली होती कढईची, त्या कढई 800-900 रुपयाला आहेत, त्या आम्ही 300-400 रुपयाला घेऊन गेलेलो. त्यामुळे खूप साऱ्या चांगल्या इथे डिस्काउंट आणि ऑफर्स.
म्हणजे बाहेरच्या गोष्टी बाहेर महाग मिळतात त्या इथे स्वस्त मिळतात.
हो, इथे स्वस्त मिळतात. छान अनुभव.
नक्कीच आपण पाहू शकतो हे कस्टमर आहे, त्यांना खूप चांगला अनुभव आलेला आहे.
Thank you.
ज्या गोष्टी बाहेर प्रचंड महाग मिळतात त्या इथे खूप माफक दरात आणि परवडणाऱ्या दरात मिळतात असं त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. अगदी ठाणे रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावरती आनंद होम स्टोअर हे सुंदर असं दुकान आहे आणि येथे आपण बघू शकतो भन्नाट अशी ऑफर चालू आहे, buy 2 get 1 free. ह्या संपूर्ण वस्तू असतील आणि अनेक गृहोपयोगी वस्तूंवरती येथे डिस्काउंट ठेवण्यात आलेले आहे. तर नक्कीच आपणही जर खरेदीचा विचार करत असाल तर ठाण्यातील या सुंदर अशा आनंद होम स्टोअरला नक्की भेट द्या आणि आपली ही शॉपिंग आणखीन धमाकेदार करा. ठाण्यातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.